Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ!
जय भवानी, जय भवानी, जय भवानी! एक मराठा, एक मराठा! कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा, कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा. जय भवानी, जय भवानी! छत्रपती शंभूराजांचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमदार म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, कारण ज्या माणसाचं रक्त या मातीसाठी आणि जातीसाठी सांडलं, वयाच्या 11व्या वर्षापासून ज्यांनी मराठा समाजाच्या प्रत्येक चळवळीमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला, वयाच्या 16व्या वर्षी अखिल भारतीय मराठा महासंघाची शाखा स्थापन करून आपलं जीवन समाजासाठी वाहून देणारं व्यक्तिमत्व मराठा भूषण आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांचं हे ठिय्या आंदोलन आहे. हे काय डुप्लिकेट मराठ्यांचं आंदोलन नाही, पण हे आंदोलन जे आहे ते मराठा समाजाच्या मागण्या जे दिशाहीन होत असलेलं आंदोलन आहे, त्या आंदोलनाला दिशा दिशा दाखवण्याचं आंदोलन या ठिकाणी माननीय आमदार राजाभाऊ.